लोणच्याचा मसाला न करता अगदी झटपट सोप्या पद्धतीने मस्त चटपटीत चटकदार लिंबू मिरचीचं लोणचं बनवूया. त्यासाठी इथे मी 5 लिंबू घेतलेत आणि 100 ग्रॅम मिरच्या, अर्ध्या पोपटी कमी तिखट मिरच्या आहेत आणि हिरव्या तिखट मिरच्या घेतल्या आहेत. लिंबू मिरची स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे, अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे आणि मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही लहान मोठे जसे आवडतील तसे मिरच्यांचे तुकडे करून घ्या. तर मिरच्या कट करून झाल्या, आता आपण लिंबू कापून घेऊया. आता लिंबाच्या 12 फोडी करून घेऊया, कारण लिंबू मोठा आहे आणि लिंबाची मोठी फोड खाल्ली जात नाही, म्हणून लिंबाच्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. लोणचं बनवताना लिंबू हे पातळ सालीचे घ्यायचे, जाड सालीचे लिंबू घेऊ नका, कारण ते कडू असतात. लिंबू कट करून झाल्यावर लिंबाच्या बिया बाजूला काढून टाकायच्या. लिंबाची बी जर राहिली तर लोणचं कडू होतं, म्हणून लक्षपूर्वक लिंबाच्या सर्व बिया काढून टाकायच्या. इथं मी 4 लिंबू कापून घेतलेत. एका लिंबाचा रस आपण या लोणच्यामध्ये टाकणार आहोत. आता या मिरच्यांमध्ये लिंबाच्या फोडी टाकूयात. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, साधारण 2 टीस्पून मीठ आहे. लोणच्यासाठी मीठ थोडं जास्तच लागतं आणि 1 चमचा हळद घालून मिक्स करू. आता यात एका लिंबाचा रस घालायचा व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता लिंबू मिरचीला हळद मीठ लावून हे 5-6 तास झाकून मुरण्यासाठी ठेवायचंय किंवा तुम्ही एक दिवस मुरण्यासाठी ठेवलं तरी चालेल. तर मी एक दिवस असंच मुरण्यासाठी ठेवलं होतं. तर पहा, हळद मीठ व लिंबाच्या रसात लिंबू मिरची छान मुरली आहे. आता याला फोडणी देऊ. त्यासाठी 2-3 चमचे मोहरीची डाळ घेतली, अर्धा चमचा हिंग, 9-10 काळा मिरी, 7-8 लवंग, पाव चमचा मेथी दाणे, साधारण 9-10 मेथीचे दाणे आहेत, जास्त मेथी घालू नका. आता इथे मी 2 चमचे तेल गरम करून कोमट करून घेतले. यात लवंग, काळा मिरी, मेथीचे दाणे, हिंग आणि मोहरीची डाळ घालून असंच ठेवायचं. लक्षात घ्या, तेल कोमटच पाहिजे, गरम तेलात टाकू नका. आता हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर काही वेळाने तेल थंड झाले, मोहरीची डाळ छान फुलली आहे. आता ही खमंग फोडणी यावर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी झटपट हे लोणचं तयार होतं, काहीच वेळ लागत नाही. माझ्या सासूबाई नेहमी अशा पद्धतीने लिंबू मिरचीचं लोणचं बनवतात, खूपच चविष्ट लागतं. आता हे लोणचं 8 दिवस मुरण्यासाठी ठेवून देऊ. काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. आणि हो, रोज हे लोणचं एखाद्या कोरड्या चमच्याने हलवून घ्यायचंय. लोणचं खालीवर करायचं, असं आपल्याला आठवडाभर करायचं आहे, म्हणजे मसाला सर्व फोडींना व्यवस्थित लागेल आणि लोणचं छान मुरेल. 8 दिवसांनी मस्त चटपटीत चटकदार लोणचं खाण्यासाठी तयार होईल. हे लोणचं 2-3 महिने टिकतं. तर आहे ना सोपी पद्धत? तुम्ही पण अशा पद्धतीने लिंबू मिरचीचं लोणचं नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.